एखाद्या ठिकाणी कोणी बिनविरोध आला, चला एखाद्या ठिकाणी सगळंच्या सगळं काउन्सिल बिनविरोध आलं समजू शकतो, पण अनेक ठिकाणी पाहायला मिळतंय ते जे बिनविरोध निवडून येतात ते एकाच कुटुंबातले असल्याचं पाहायला मिळतंय, एकाच पक्षाचे असल्याचं पाहायला मिळतंय. असंही नाहीये की 4 जण या पक्षाचे बिनविरोध आणि त्या पक्षाने दुसऱ्या पक्षाला मदत केल्यामुळे त्यांचे बिनविरोध, एकाच पक्षाचे बिनविरोध येत आहेत. हे किती पटण्यासारखं आहे आणि पाहूयात ग्राफिक्सद्वारे कुठे कुठे असं घडलंय. अनगर नगरपंचायतीत भाजप नगराध्यक्षासह सर्व नगरसेवक बिनविरोध. दोंडाईचामध्ये नगराध्यक्षासह भाजपचे सर्व 26 नगरसेवक बिनविरोध. दोंडाईचामध्ये मंत्री विजयकुमार रावल यांची आई नगराध्यक्षपदी बिनविरोध. गिरीश महाजनांच्या पत्नी साधना या जामनेरच्या नगराध्यक्षपदी बिनविरोध. जामनेर नगर परिषदेत आतापर्यंत भाजपचे एकूण 9 उमेदवार बिनविरोध. चिखलदऱ्यात फडणवीसांचे मामेभाऊ आल्हाद कलोती बिनविरोध नगरसेवक. बारामती नगर परिषदेत अजित पवारांचे 8 नगरसेवक बिनविरोध.
आणि आता ज्यांचा उल्लेख झाला ते चिखलदरा नगर परिषदेत, जिथे मुख्यमंत्री फडणवीसांचे मामे भाऊ आल्हाद कलोती नगरसेवक पदासाठी उभे होते आणि ते बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आलेत. आणि त्यावरनं काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी आरोप केलेले आहेत, प्रतिस्पर्धी उमेदवाराला धमकावून दबाव टाकत मामे भावाला बिनविरोध निवडून आणलं असा आरोप यशोमती ठाकूर यांनी केला आहे. काँग्रेसच्या उमेदवारावर उमेदवारी मागे घेण्यासाठी दबाव टाकला जातोय असा काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडेंनीही आरोप केलेला आहे. तर मला बिनविरोध निवडून देण्यासाठी सर्वांनी उमेदवारी स्वतःहून मागे घेतली असा आल्हाद कलोती यांचा दावा आहे.
मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस इथे दमदाटी करतायत, गुंडागिरी करतायत, होम मिनिस्टर आणि मुख्यमंत्री असण्याचा दुरुपयोग करतायत. त्या लोकांना धमक्या दिल्या, 7 की 8 फॉर्म्स होते, ते सगळ्या लोकांना पैसे दिले आणि धमक्या दिल्या आणि त्यांना विड्रॉल करायला लावले. यांचं पूर्ण लक्ष तिथल्या जमिनीवर आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ह्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातील. ज्या हिशोबानं ते संविधानाचं तोडफोड करतायत ते अशोभनीय आहे.
काही जे जे अमरावतीत मुख्यमंत्र्यांचे जे तळवे चालतात त्या लोकांना तिथं पाठवून आपल्या उमेदवारासह एका वार्डातल्या म्हणजे ज्या त्यांचा मामेभाऊ तिथं उभा आहे तो मामेभाऊ अविरोध व्हावा यासाठी आपल्या उमेदवारावर दबाव आणला, इतर 6 उमेदवारांवर दबाव आणला आणि तिथं आज त्या सगळ्या उमेदवारांना तिथं मागं घ्यायला लावला, आपला फॉर्म मागं घ्यायला लावला आणि आपला मामेभाऊ अविरोध करण्याचा प्रयत्न तिथे केला.
जो माझ्या विरोधात जे काही नगरसेवक उभे होते त्यांना सगळ्यांनी हा सामूहिक निर्णय घेतला की <clears throat> आपले फॉर्म वापस घ्यायचे आणि मला बिनविरोध निवडून द्यायचं, जेणेकरून एक संपूर्ण महाराष्ट्राला आणि सगळ्यांना एक संदेश जाईल की बा चिखलदऱ्यातील जनता जी आहे ती विकासाभिमुख आहे आणि फडणवीस साहेबांच्या विकास केंद्रित भूमिकेशी सहमत आहे आणि त्यांच्यासोबत ती उभी आहे.
त्यामुळे विरोधकांकडून सुद्धा टीका टिप्पणी सुरू झालेली आहे की हा बिनविरोध खरंच बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत का सेटलमेंट झालेली आहे? कारण आपण दबावात सुद्धा म्हणून चालणार नाही.
अगदी
अगदी विरोधी पक्षाने उभा केला असेल पण इतर कोणी त्याच्यावर दबाव, कदाचित पैशाचा सेटलमेंटही झाली असेल किंवा खरंच बिनविरोध असेल, काही शक्यता आहे. हा बिनविरोध पॅटर्न नक्की वाटतो तरी कसा? आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी. विश्वंभरजी, स्वागत आहे तुमचं Pudhari Newsवर. माझा आपल्याला अगदी पिन पॉइंटेड प्रश्न आहे, हा जो बिनविरोध पॅटर्न दिसतोय, अख्खीच्या अख्खी नगर परिषद बिनविरोध, नगराध्यक्ष बिनविरोध, आता बिनविरोध पॅटर्न म्हणता यावा. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये सामंजस्याचं प्रतीक असलेला बिनविरोध निवडणूक हा आता एक वेगळाच पॅटर्न वाटू लागलाय का?
थोडंसं थांबवते सर, तुमचा माईक म्यूट दिसतोय कदाचित.
सॉरी, नक्कीच तो वाटतोय तसा. त्याचं कारण की आता तुम्ही जी नावं सांगितली, जी आम्ही वाचतोय बातम्यांमधून वगैरे, ती नावं सगळी बिनविरोध अशा मतदारसंघातली आहेत जिथे कोणीतरी हुज हू उभे आहेत, बाहुबलींचे कोणीतरी उमेदवार आहेत, फडणवीसांचे उमेदवार आहेत, गिरीश महाजनांचे उमेदवार आहेत किंवा विजयकुमार रावल यांचे उमेदवार आहेत. अगदी जिथे काहीच राजकीय कोणी वजनदार नाही तिथून बिनविरोध होताना दिसून येत नाहीये. म्हणजे आमच्या परभणी जिल्ह्यात एकही निवडणूक बिनविरोध झाली असं काही मला दिसून आलेलं नाही. तर हे सरळ सरळ आहे की हे संपूर्ण पैशाचं गणित आहे. निवडणूक लढवायला जेवढा खर्च येतो, मतदारांना पैसे आणि सगळं म्हणजे खर्च सगळा, त्यापेक्षा कमी खर्चात जर उमेदवारच विकत घेता येत असतील तर ते पाहावं. इतका हा सरळ साधा फॉर्म्युला आहे महाराष्ट्रातला. आता महाराष्ट्र नव्या नैतिकतेच्या वळणावर आहे, आपल्याला माहिती आहे ते 50 कोटींच्या नंतर महाराष्ट्र कोणत्या वळणावर आहे, ते पुढचा टप्पा आहे. किंवा तुम्ही मतदारांवर खर्च करणार, त्यांना काय प्रलोभन देणार, त्यांना काय निवडणुकीची यंत्रणा राबवणार, त्यापेक्षा उमेदवारच घ्या विकत आणि संपवून टाका विषय. आणि बिनविरोध म्हणजे आता ते खरं लांछन आहे. म्हणजे आता हे जे कोणी बोलले आता माहित नाही मला आधी कोण बोलले, पण ते लांछन आहे की दबाव टाकून आणि जर का पैशानी जर लोक बिनविरोध येत असेल तर ते लांछन आहे, तो काही अभिमानाची गोष्ट नाही. तुम्ही त्या भागातले सर्वात जास्त पैसेवाले आहात, तुम्ही त्या भागातले सर्वात जास्त दबाव टाकणारे आहात, तुम्ही त्या भागातले सर्वात मोठे बाहुबली आहात आणि म्हणून तुम्ही ते बिनविरोध करता, असा त्याचा अर्थ आहे.
विश्वंभर चौधरीजी, धन्यवाद आपण आम्हाला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.